मोहोळ नगर परिषद व अनगर नगर पंचायत या दोन्ही ठिकाणी भाजपा कमळ या चिन्हावर लढेल आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला जाईल, असे प्रतिपादन सोलापूर पूर्व निवडणूक प्रमुख माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी मोहोळ शहर यांच्या वतीनं मोहोळ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, माजी आमदार राजन पाटील, उपाध्यक्ष प्रकाश चौरे, सुरेश राऊत, सरचिटणीस विकास वाघमारे, चिटणीस महेश सोवनी, तालुकाध्यक्ष सतीश काळे, रमेश माने, सोमेश क्षीरसागर, मोहोळ नगर परिषद निवडणूक प्रभारी सुशील क्षीरसागर आदींच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती प्रसंगी सहासष्ट इच्छुक उमेदवारांनी नगरसेवक या पदासाठी तर बारा इच्छुकांनी नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिल्या. त्याप्रसंगी माजी आमदार रामभाऊ सातपुते माध्यमांशी बोलत होते. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढण्यास इच्छुकांनी केलेले गर्दी, उत्साह आणि जल्लोषामुळे भाजपमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं आहे. यापूर्वी माजी आमदार राजन पाटील यांना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या कोट्यातून सहकार परिषदेचं अध्यक्षपद दिलं होतं. आता ते भाजपच्या कोट्यातून दिलं जाईल. जरी त्यांनी राजीनामा दिला असला तरी मंजूर करण्याचे अधिकार हे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचे आहेत आणि तो राजीनामा मंजूर होऊ नये यासाठी मी आग्रह धरणार आहे, असंही माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी यावेळी म्हटलंय. सोलापूर जिल्हा निवडणूक प्रभारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक प्रमुख माजी आमदार राम सातपुते, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण व माजी आमदार राजन पाटील यांनी मोहोळ नगर परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. सहासष्ट जणांनी नगरसेवक तर बारा जणांनी नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिल्या. हा अहवाल जिल्हा पातळीवर जाईल. जिल्हा पातळीवर क्रम देऊन तो अहवाल मुंबईच्या प्रदेश कार्यालयाकडे जाईल आणि त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल. सुशील क्षीरसागर, मोहोळ नगर परिषद निवडणूक प्रभारी यांनी असं सांगितलंय. नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिलेल्या इच्छुक उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे: शीतल सुशील क्षीरसागर, सरिता संतोष सुरवसे, साक्षी रोहित फडतरे, लक्ष्मी संतोष खंदारे, यशोदा दिलीप कांबळे, शोभा नागनाथ सोनवणे, स्मिता प्रकाश कोकणे, शुभांगी नागनाथ क्षीरसागर, वर्षा गौतम क्षीरसागर, सुनीता छगन अष्टोळ, सारिका किसन गायकवाड, मनीषा विक्रम फडतरे.